शासनानं स्वच्छता पंधरवडा जाहीर केलाय. या कालावधीत तरी किमान शून्य कचरा संकल्पना राबवणं गरजेचं होतं, पण अजूनही ग्रामीण आणि Kolhapur शहराच्या हद्दीजवळ कचऱ्याचे प्रचंड मोठे ढीग पडलेले पाहायला मिळत आहेत. करवीर तालुक्यातील कळंबा इथल्या स्मशानभूमीलगत रस्त्याकडेला नागरिक आपल्या घरातील कचरा आणून टाकतात. हद्दीच्या वादामुळे महापालिका आणि कळंबा ग्रामपंचायत या कचऱ्याचा उठाव करत नाहीत. त्यामुळं या परिसरात कचऱ्याचं साम्राज्य निर्माण झालंय.
Kolhapur शहराच्या प्रवेशद्वारावरच नागरिकांचं कचऱ्याच्या ढिगानं स्वागत होतंय. तिथल्या ग्रामपंचायतींची कचरा उठावाची यंत्रणा सक्षम नाही हे त्याचं मुख्य कारण आहे. करवीर तालुक्यातील कळंबा हे गाव शहराला लागून आहे. या गावात असणाऱ्या अनेक कॉलन्यांमध्ये कचरा उठावासाठी ग्रामपंचायतीची यंत्रणा पोहोचू शकत नाही. त्यामुळं जिथं जागा मिळेल तिथं नागरिक रस्त्याकडेला कचरा टाकून देतात. त्यामुळं दुर्गंधी सुटून नागरिकांचं आरोग्य धोक्यात येत आहे. कळंबा स्मशानभूमीजवळ रस्त्याकडेला नागरिक कचरा आणून टाकतात. त्यामुळे रस्त्याच्या दुतर्फा कचऱ्याचं साम्राज्य निर्माण झालंय. ग्रामपंचायतीला विचारलं असता हा रस्ता शहराच्या हद्दीत येतो, त्यामुळे कळंबा ग्रामपंचायत हा कचरा उठाव करू शकत नाही असं त्यांचं म्हणणं आहे. तर हा रस्ता जरी Kolhapur शहराच्या हद्दीत असला तरी ग्रामीण भागातील नागरिक आपल्या घरातील कचरा रस्त्यावर फेकून देतात, त्यामुळे त्याचा उठाव होत नाही असं महापालिकेचं म्हणणं आहे. या दोन स्थानिक स्वराज्य संस्थांच्या परस्पर विरोधी भूमिकेमुळे कचऱ्याचा उठाव होत नसल्यामुळे परिसरातील नागरिकांमधून संताप व्यक्त होतोय. शासनानं स्वच्छता पंधरवडा सुरू केलाय. किमान या कालावधीत तरी कचऱ्याचा उठाव व्हावा अशी अपेक्षा नागरिकांमधून व्यक्त होतीये.